Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. जर त्यांना मस्ती आली असेल तर कायदा हातात घेऊ, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले संतापले. अहमदनगरमध्ये बुऱ्हाणनगर येथे पुष्कर शेलार नामक युवकावर काही समाजकंटकांनी प्राणघातक हल्ला केला. सदर हल्ल्यामध्ये हा युवक गंभीर जखमी झाला असून या युवकाची माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांनी जिल्हा रुग्णालयात जाऊन विचारपूस केली. यावेळी युवा नेते अक्षय कर्डिले, बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी तसेच हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. माजी मंत्री कर्डिले यांनी सदर घटनेनंतर संताप व्यक्त केलाय. या संदर्भात लवकरच निर्णय घेऊ असा इशारा देखील त्यांनी दिलाय.
का पुष्कर हा जो काही शेलार आहे, भिंगारमध्ये किराणा दुकानामध्ये किराणा खरेदी केला आणि खरेदी केल्यानंतर तो स्वतःच्या घरी चालत असताना 4, 5, 6 मुस्लिम समाजाचे पोरं आले आणि त्यांच्या हातामध्ये काहींच्या रॉड होते का तलवारी होत्या आणि मग त्या तलवारीने तिने डोक्यामध्ये घातल्या, तलवारीने मार लागला आणि पायावर तिने रॉडनी मारून पाय फ्रॅक्चर केलेत. प्रत्यक्ष आता आम्ही सिव्हिलमध्ये आणलं आहे. सिव्हिलमध्ये आणल्यानंतर त्या डॉक्टरकडून आता टाके टाकलेत. आता आम्ही मॅक्स केअरला त्यांना घेऊन चाललो आणि मॅक्स केअरला गेल्यानंतर त्याचा MRI केला पाहिजे आणि MRIमध्ये काय निघतंय काय नाही, मग त्याच्यानंतरचा पुढचा निर्णय आपण ठरवू. परंतु जर कदाचित मला असं वाटतं का ह्या मुस्लिम समाजाला जर एवढी मस्ती जर आली असेल तर आता भूमिका शेवटी कायदासुद्धा आम्हाला हातात घ्यावा लागेल आणि कायदा हातात घेऊन मग आता आम्हाला त्या पद्धतीने भूमिका बजावण्याचं काम करावं लागेल. आत्तापर्यंत आपण केलं, मागच्या वेळेला किरकोळ घटना एकमेकाचा त्यांचा वाद झाला होता, परंतु त्या रागापोटी आणि त्या दुश्मनपोटी जर कदाचित ह्या 8-10 लोक जर येऊन एकट्या व्यक्तीला जर मारहाण करत असेल तर मला असं वाटतं आता हिंदू लोक मात्र कुठल्याच प्रकारचे गप्प बसण्याचं काही कारण नाही. आणि आता फक्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे उद्या नगरमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराला येऊ राहिलेत, म्हणून थोडीशी का आम्ही आज शांततेची भूमिका घेतोय. आणि पोलीस खात्याने जर कदाचित तुम्हाला सांगतो का कायदेशीर जे काही कलमं लागतील ते लावले नाही आणि लगेचच तातडीने जर कदाचित अटक जर करण्याचं काम जर झालं नाही तर मग त्याचा मात्र उद्रेक नुसता नागरदेवळा गावापुरताच नाही परंतु जिल्ह्यामध्ये त्याचा उद्रेक होईल आणि मग त्याचे परिणाम काय होतील ते मला असं वाटतं कदाचित पोलीस खात्याला सुद्धा भोगण्याचं काम करावं लागेल. तर पोलीस खात्याला आमची एकच विनंती का तातडीने ज्या ज्या मुलांनी ते हल्ला केला आहे आणि हल्ला करून जे काय पुष्करला मारहाण केली, ताबडतोब जर कदाचित त्यांना अटक केली नाही, कारवाई झाली नाही तर मग आम्हाला सुद्धा आमची भूमिका मला असं वाटतं बजावण्याचं काम केलं पाहिजे. आणि आता जर कदाचित आमच्या शेपटवर जर पाय देण्याचा प्रयत्न त्यांनी केला तर मला असं वाटतं एवढी गोष्ट काही सोपी नाही आणि मग आता त्याच पद्धतीने कदाचित आम्हाला सुद्धा ही भूमिका घ्यावं लागणार. मागच्या वेळेला जी घटना घडली आम्ही पुढाकार घेतला, पुढाकार घेऊन शांततेमध्ये त्या ठिकाणी आता ही शांतता राहावा म्हणून आम्ही सगळ्या तरुण आमच्या हिंदूच्या मुलांना आव्हान केलं आणि मग त्याचा गैरफायदा जर ते घेत असेल आणि त्यांना असं वाटत असेल तर आम्ही काही करू, परंतु जर कदाचित त्यांनी ही भूमिका जर उच्च घेतली तर मग आम्ही सुद्धा ती भूमिका घेऊन त्याचे दुष्परिणाम काय होतील उद्या मोदीची सभा साहेबाची सभा संपल्यानंतर मग आता तिची आमची भूमिका काय असेल आम्ही आमच्या पद्धतीने घेऊ.
निवडणुकीच्या काळामध्ये अशा घटनांमध्ये वाढ झालेली आहे. पोलीस प्रशासन नेमकं काय करतंय? ठोस कारवाई करताना दिसत नाही. एक आपण लोकप्रतिनिधी म्हणून या पोलीस प्रशासनावर नेमकं काय सांगाल याबाबत?
नाही, मी स्वतः आता SP साहेबाशी बोललो आहे, LCBचे आहेर साहेबाशी बोललो आणि त्या पोलीस स्टेशनच्या PIशी सुद्धा बोललो आहे. त्यांना सांगितलं जरी कदाचित मोदी साहेब, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब येत असतील तर त्यांचा चोख बंदोबस्त ठेवणं हे तुमचं काम आहे. त्याचबरोबर आता ह्या निवडणुकीच्या काळामध्ये जाणीवपूर्वक मला असं वाटतं का भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या दक्षिण भागाच्या लोकसभेमध्ये उभा आहे म्हणून आता त्यांना ही लक्षामध्ये आलं आहे. याच्यामध्ये जे काही मला असं वाटतं जे समोरचे उमेदवार आणि त्यांचे असणारे कार्यकर्ते सुद्धा खतपाणी घालतात असं याची एकंदरीत हे दिसून आलेलं पाहायला मिळतं.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.